मानदुखी, पाठदुखी, कंबरदुखी तसेच महिलांचे जे आजार आहेत, जे आपण पोस्ट प्रेग्नन्सीमध्ये जसं युटेराईन प्रोलॅप्स आहे किंवा डिलेवरीनंतर जे त्यांना त्रास होतो आहे किंवा ताकद कमी झाल्यासारखं होतं आहे, त्रास आहे, वाताचा त्रास आहे, त्यासाठी एक फिजिओथेरपी एक शिबिर आपण राबवलेलं आहे. त्याच्यामध्ये विविध आपण आमचे जे फिजिओथेरपीचे उपकरणं आहेत त्याला आपण इलेक्ट्रोथेरपी IFT म्हणजे इंट्राफॅरेशियल थेरपी, त्याच्यानंतर अल्ट्रासाऊंड, त्याच्यानंतर इलेक्ट्रिकल मसल स्टिम्युलेशन, ह्या सगळ्या उपकरणाचा वापर.
दुखी, कंबरदुखी, हातापायांना मुंग्या येणे.
उद्देश आहे की नेमकं फिजिओथेरपी म्हणजे काय. बऱ्याच फिजिओथेरपीमध्ये त्याचा पूर्ण अर्थ दिलेला आहे. फिजिओ म्हणजे फिजिओथेरपी म्हणजे एक भौतिक उपचार तज्ज्ञ.
फिजिओथेरपीने तुम्हाला 80% म्हणजे जे मी सांगते तुम्हाला 100 टक्क्यामधून 80% तुम्हाला कमी होणार आहे आणि 20% जे आहे ते तुम्हाला रेग्युलर एक्सरसाइजेसने तुमचा आजार जो आहे हा तुम्ही नक्की बरा करू शकता.
नमस्कार, तहसील न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज मुरुडमध्ये वेताळेश्वर शिक्षण संस्था संचलित लातूर फिजिओथेरपी कॉलेज व राष्ट्रीय सेवा योजना यांच्या वतीनं मुरुड शहरामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये साक्षरता अभियान, वृक्षारोपण, अंधश्रद्धा निर्मूलन. मागील 2 दिवसापासून ही शिक्षण संस्था व या शिक्षण संस्थेचे विद्यार्थी मुरुड शहरामध्ये कार्यक्रम घेत आहेत. आज मुरुडमध्ये ग्रामीण रुग्णालयामध्ये मेंदूचे आजार, वृद्ध तसेच लहान मुलांचे आजार, स्त्रियांचे आजार, मणक्याचे आजार याविषयीचं शिबिर इथं घेण्यात आलेलं आहे आणि या शिबिराला मोठ्या प्रमाणामध्ये रुग्णांचाही सहभाग दिसून येत आहे. यामध्ये त्यांनी वेगवेगळ्या विषयाचे तज्ज्ञ डॉक्टर्स बोलवले आहेत. त्यांच्या वतीनं आज इथं मेंदूचे आजार, मणक्याचे आजार यांचं शिबिर चालू आहे. इथं या शिक्षण संस्थेचे विद्यार्थी, व्हॉलेंटियर व शिक्षक जमा झालेले आहेत. आपल्यासोबत थोडंसं प्रेक्षकांसाठी पेशंटचं थांबलेले आहेत, ते दृश्य आपण दाखवावे. तर बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये पेशंट सहभाग नोंदवत आहेत. त्यांची तपासणी इथं चालू झालेली आहे. शिक्षण संस्था संचलित लातूर फार्मसी कॉलेज यांचे NSSचे प्रमुख अधिकारी प्राध्यापक कराड सर हे आज इथं आलेले आहेत आणि त्यांनी मागील 2 दिवसापासून इथं कार्यक्रम घेतलेले आहेत आणि पुढेही 2 दिवस त्यांचे कार्यक्रम चालणार आहेत. तर आपण त्यांच्याशी संवाद साधून जाणून घेऊ की त्यांनी काय काय कार्यक्रम घेतले आणि कुठले कुठले कार्यक्रम घेतले. नमस्कार सर.
नमस्कार सर. मी Karad Shrinivas, Latur college of pharmacy हासेगावमध्ये प्राध्यापक आहे. तसेच राष्ट्रीय सेवा योजनेचा मी कार्यक्रम अधिकारी म्हणून या ठिकाणी आलेलो आहे. 7 दिवसापासून आम्ही या ठिकाणी आपल्या मुरुड नगरीमध्ये आम्ही 7 दिवसाचं एक विशेष हिवाळी शिबिर आम्ही या ठिकाणी आयोजित केलं आहे. आम्हाला या ग्रामपंचायत आणि सर्व उपसरपंच, सरपंच आणि तसेच सर्व गावकऱ्यांनी खूप छान सहकार्य केलं आहे. आम्ही या ठिकाणी 7 दिवस आपल्या ग्रामस्थांची व आपल्या गावाची सेवा करण्यासाठी या ठिकाणी आलो. आम्ही या गावामध्ये वेगवेगळे सांस्कृतिक म्हणजे वेगवेगळे आम्ही प्रोग्राम राबवलेले आहेत. तसंच आम्ही पहिल्या दिवशी या ठिकाणी आल्यानंतर वृक्षारोपण केलं आहे. तसेच आम्ही इथलं जे गव्हर्मेंट हॉस्पिटल आहे, प्राण्यांचं वगैरे जे सरकारी दवाखाना आहे, त्या ठिकाणी आम्ही ते स्वच्छता, पूर्ण स्वच्छता वगैरे केली. तसेच आम्ही गावातील अंधश्रद्धा निर्मूलन आणि बालविवाह याबद्दल जनजागृतीसुद्धा केली. आणि आजचा दिवस आज हा आमचा 5वा दिवस आहे आणि आज 5व्या दिवशी आम्ही गावातील हॉस्पिटलमध्ये आज आम्ही एक फिजिओथेरपी म्हणजे भौतिक उपचार शिबिर, मोफत भौतिक उपचार शिबिर या ठिकाणी कार्यक्रम राबवलेला आहे. काल या ठिकाणी आम्ही पूर्ण गावामध्ये फिरून सर्वे, आमच्या सर्व स्वयंसेवकांनी फिरून सर्वे वगैरे केला आणि त्या सर्वेमधून पेशंटला सर्वांना माहिती दिली. त्यांचा सर्वे करून सगळ्या गोष्टी आम्हाला प्राप्त झाल्या आणि त्या सर्व गोष्टी प्राप्त करून आज आम्हाला भरपूर असा ग्रामस्थांचा प्रतिसाद मिळतो आहे आणि आम्हाला या ग्रामस्थांनी सेवा करण्याचा मौका दिला, त्याबद्दल मी ग्रामस्थांचे आणि आमच्या संस्थेकडून, श्री वेताळेश्वर शिक्षण संस्थेकडून आधी आभार मानतो. आणि अजून आमचा राहिलेला पुढला दिवस आहे, उद्याच्याला आम्ही ग्रामपंचायत या कार्यालयाच्या जवळ किंवा ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आम्ही रक्तदान शिबिर आणि नेत्रचिकित्सक शिबिर मोफत या ठिकाणी आम्ही आयोजित केलेलं आहे आमच्या संस्थेने किंवा आमच्या NSS डिपार्टमेंटकडून. सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी चांगला प्रतिसाद देतील अशी आम्ही अपेक्षा करतो उद्याचा दिवस. आणि राहिला शेवटचा 19 तारखेला आमचा निरोप समारंभ होईल. त्या निरोप समारंभा दिवशी आम्ही सांस्कृतिक प्रोग्राम आयोजित केले. सांस्कृतिक प्रोग्रामामध्ये आम्ही वेगवेगळे मार्गदर्शकसुद्धा बोलवलेत, कवयित्री येणार आहेत, मार्गदर्शक येणार आहेत. मार्गदर्शक या ग्रामस्थांना तसेच आमच्या सर्व स्वयंसेवकांना मार्गदर्शन करणार आहेत. आणि त्या दिवशी आम्ही जनजागृती एक नाटक, जनजागृती, वेगवेगळे जनजागृती आम्हाला जसे की ॲनिमिया जनजागृती असेल, बालविवाह जनजागृती असेल, अंधश्रद्धा जनजागृती असेल किंवा साक्षरता रेट जे आजपर्यंत साक्षरता रेटवर आम्ही जनजागृती, असे वेगवेगळ्या जनजागृतीसाठी आम्ही या ठिकाणी नाटक बसवलेले आहेत आमच्या स्वयंसेवकांनी. आणि 19 तारखेचा जो आमचा प्रोग्राम आहे, त्या 19 तारखेच्या प्रोग्राम दिवशी किंवा कार्यक्रमा दिवशी आमचे हे नाटक आम्ही ह्या ग्रामस्थांपुढं सादर करणार आहोत आणि या ग्रामस्थांना आम्ही आमच्याकडून एक जनजागृतीचा संदेश.
हा प्रोग्राम किंवा हे शिबिर आपण इथं घेतलेलं आहे, तर शिबिर घेण्यामागं मुरुडचीच तुम्ही का निवड केली याबद्दल काय सांगू शकता?
सर, मुरुड हे खूप मोठं गाव आहे आणि आम्ही सर्वे केला होता की मुरुड गावामध्ये अगोदर म्हणजे मुरुड का गाव निवडलं ह्याच्या आधी अगोदर आम्ही एक सर्वे केला होता की आजपर्यंत असं ऐकण्यात आलं की गावामध्ये जास्त प्रमाणात म्हणजे काय करतात की जे महाविद्यालय आहेत लातूर जिल्ह्यात असतील किंवा जवळपासचे कुठल्याही जिल्ह्यातले महाविद्यालय आहेत, त्यांचं ज्यावेळेस राष्ट्रीय सेवा योजनेचं शिबिर जातं की ते कोण पण छोटं गाव निवडतात. आणि मुरुड हे जे गाव आहे, हे ग्रामपंचायत कमीत कमी 60 ते 70 हजार लोकसंख्येचं गाव आहे आणि आम्हाला अशी अपेक्षा होती की आम्हाला पण अशा एका मोठ्या मोठ्या ठिकाणी जाऊन जास्त लोकांची सेवा करायची आणि एका मोठ्या ठिकाणी जाऊन जास्त काम करून म्हणजे जास्त सेवा राबवायची, यासाठी आम्ही मुरुड ग्रामपंचायत निवडली सर.
आज आपण इथं आरोग्य शिबिर घेतलेलं आहे. या आरोग्य शिबिरामध्ये आपण कुठल्या कुठल्या आजाराचं निदान करणार आहात आणि उपचार करणार आहात?
सर, आजचं जे आरोग्य शिबिर आहे ते भौतिक उपचार शिबिर आहे, फिजिओथेरपी शिबिर आहे. फिजिओथेरपी म्हणजे जे हाडाचे जे हाडं असतात, हाडाचे जे आजार असतात किंवा सांधिवात असेल, गुडघेदुखी असेल, पाठदुखी असेल, मणक्याचे आजार असतील किंवा जे अर्धांगवायूचे पेशंट असतात, अर्धांगवायूचे पेशंटचं, अशा पेशंटचा आम्ही आज निरोपचार करणार आहोत सर.
ह्या एक 10-20 खेड्यामध्ये इथं पेशंट येतात आणि इथं बरेचसे तज्ज्ञ डॉक्टरही उपलब्ध आहेत. मग आपण आजच्या या शिबिरामध्ये कुठल्या कुठल्या विषयाचे तज्ज्ञ डॉक्टर्स बोलवलेले आहेत?
सर, आजच्या विषया फक्त म्हणजे एक स्पेशल असा कॅम्प आहे आमचा की भौतिक उपचार शिबिर. भौतिक उपचार शिबिर म्हटलं की फक्त फिजिओथेरपी, हाडाचे डॉक्टर, मणक्याचे डॉक्टर आणि अर्धांगवायूचे जे पेशंट असतात. आता जे आपले कॉमन आजार असतात त्याला असं, जे कॉमन आजाराला कसं असतं सर की तुम्ही मेडिसिन देतात, मेडिसिन वगैरे डॉक्टर किंवा एखादा डॉक्टर ट्रीटमेंट देतो एखाद्या पेशंटला वगैरे, मेडिसिन घेऊन पेशंट घरी जातात. पण हे जे कायमस्वरूपीचे आजार आहेत, जे म्हणजे वयस्कर माणसांना जास्त प्रमाणात उद्भवतात किंवा आता अर्धांगवायूचा पेशंट आहे, अर्धांगवायूच्या पेशंटला एकदा दोनदा सुरुवातीला अर्धांगवायूचा झटका वगैरे आला तर ते पेशंटला थोडंसं मेडिकल ट्रीटमेंट किंवा मेडिसिन ट्रीटमेंट मिळते, पण त्याच्यानंतर जे फिजिकली ट्रीटमेंट त्यांना पाहिजे असते, त्याचा व्यायाम असतो किंवा कोणत्या कोणत्या पुढे अजून काही काही गोष्टी असतात, ती उपचार चांगल्या प्रमाणे मिळत नाही. त्याच्यासाठी आम्ही हे स्पेशल किंवा वैयक्तिक शिबिर आम्ही या ठिकाणी भौतिक उपचाराचं आयोजित केलेलं आहे.
आज इथं आपण फक्त निदान करणार आहात की त्यासोबतच काही उपचार पद्धती, औषध उपचारही करणार आहेत?
सर, आम्ही या ठिकाणी आज आम्ही निदान पण करतो आहे आणि उपचार पण करतो आहे. आणि तसंच जे जास्त प्रमाणात समजा एखादा क्रिटिकल पेशंट असेल, ज्याला जास्तच प्रमाणात आजार आहे किंवा पुढं चालून पण अजून त्या पेशंटला जास्त प्रमाणात त्रास होणार आहे, तर अशा पेशंटसाठी आमचं कॉलेज आहे कातपूर रोडला, बसवेश्वर महाराज चौकाच्या ठिकाणी कातपूर रोडला श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था लातूर कॉलेज ऑफ फिजीओथेरपि या ठिकाणी आमची OPD पण आहे आणि त्या OPDमध्ये सर्व पेशंटची त्या ठिकाणी तपासणी पण होते आणि त्याच्यावर उपचार पण होतात, सगळ्या गोष्टी तिथं होतात.
लातूर फिजिओथेरपी कॉलेज या कॉलेजच्या वतीनं जो हा कॅम्प आज घेण्यात आलेला आहे, त्यांचा उद्देश असा आहे की जास्तीत जास्त पेशंटपर्यंत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून इथं सोशल वर्क राबवावं, त्यांच्या उपचाराचं निदान व्हावं. मग आज तुम्ही या मुरुडमध्ये तुमचे किती व्हॉलेंटियर आलेले आहेत आणि कितीचा स्टाफ तुमचा आहे, किती लोक आहेत तुम्ही?
सर, सध्या आमच्या इथं 100 व्हॉलेंटियर्स आले आहेत. त्याच्यामध्ये 60 मुलींची संख्या आहे आणि 40 मुलांची संख्या आहे. आणि त्यासोबत आम्ही 3 स्टाफ आहेत. 3 स्टाफमध्ये मी एक राष्ट्रीय सेवा योजनेचा कार्यक्रम अधिकारी कराड आणि त्याच्यानंतर आमच्यासोबत आमच्या सहकारी आहेत प्राध्यापक स्नेहा वैराकर मॅडम, तसेच प्राध्यापक ऋतुजा शेळके मॅडम यासुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि आमचे हे कार्य चालू आहे.
आजाराचं ते उपचार आणि निदान करणार आहेत आणि हे किती दिवस चालणार आहे? तुमचं नाव?
माझं नाव बाळकृष्ण बालाजी भोसले, राहणार हासेगाव. मी NSS व्हॉलेंटियरचा विद्यार्थी आहे. त्याच्या विद्यार्थ्यांचा एक प्रतिनिधित्व म्हणून मी आज तुमच्यासमोर बोलतो आहे.
तर तुम्ही इथं किती दिवसाचा हा कॅम्प लावलेला आहे?
सर, आम्ही इथं 13 तारखेपासून 19 तारखेपर्यंत टोटल हा 7 दिवसाचा कॅम्प आम्ही आयोजित केलेला आहे. त्यामध्ये पूर्ण नेत्रचिकित्सा आहे, त्यामध्ये फिजिओथेरपीचं कॅम्प आहे, त्यानंतर क्लीननेस ड्राईव्ह आहे, स्वच्छता आहे त्यामध्ये सर्व. आणि त्यासोबतच सर, जे आपले खेडेगावातील रोग निदान असतात किंवा अंधश्रद्धा जी आहे, बालविवाह जे आहे, त्याच्याबद्दल आपल्याला जनजागृती करणे किंवा मतदानाबद्दल जे आपल्या लोक असतात त्यांच्यामध्ये जे अंधश्रद्धा आहे की मत विकले घेते, जे पैसे देऊन आपण जे मत विकत घेतो, त्याच्याबद्दल आपण लोकांना जनजागृती करून आपण त्यांना संदेश देतो.
म्हणजे आरोग्य विषयासोबतच आपण अंधश्रद्धा निर्मूलन किंवा वेगवेगळ्या विषयावर जनजागृती करण्याचा हा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि आज इथं आपण आरोग्य शिबिर घेतलेलं आहे. यामध्ये कुठल्या कुठल्या आजाराचं निदान होणार आहे?
सर, यामध्ये आपण physiotherapy college of Latur college of physiotherapy यांच्या संयुक्ताने आपण जेवढे काही हाडाचे जे आजार आहेत, सांधेदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी, मणक्यामध्ये गॅप जो आहे किंवा आपले मसल्सचा जो आपला त्रास असतो, सांधेवात वगैरे जे असते, त्या प्रकारच्या सर्वच रोगांचे आज आपण इथे उपचार आणि निदान पण करणार आहोत. आणि त्यांना इथून पुढे आपण त्यांना एक व्यायाम सांगून त्या प्रकारे त्याचा आपण त्याचा रोगाचा प्रादुर्भाव कमी करण्याचा प्रयत्न करत आहोत.
आज इथं फक्त निदानच होणार आहे का त्याच्यासोबत आपण औषध उपचारही करणार आहे?
सर, आज इथे निदान पण होणार आहे आणि जे रोग आहेत त्याचं जर निदान होत नसेल तर त्यासाठी औषधोपचार पण आपण यासाठी इथे देत आहोत. आणि जर कोणता रोग होतच नसेल नीट तर त्याला आपण आपल्या कॉलेजचा ॲड्रेस देतो आहेत प्रॉपर, जिथे की पूर्ण मशिनरीच्याद्वारे आपण पूर्ण त्याचे आपण एकदम क्युअर करू शकतो.
आज इथं किती पेशंटनी सहभाग नोंदवलेला आहे?
सर, इथं आज सध्याच्या या टायमिंगपर्यंत सर 150+ पेशंटचा प्रतिसाद मिळालेला आहे सर.
मग इथं या शिबिरामध्ये आपण वेगवेगळ्या आजारावरचे तज्ज्ञ बोलवलेले आहेत का?
हो सर, येथे प्रत्येक आजारावरचे प्रत्येक विशिष्ट असे कुठल्या आपण जे प्रसिद्ध आहेत त्या तज्ज्ञांना आपण इथं आज बोलवलेलं आहे सर.
आणि यामध्ये बऱ्याचशा पेशंटनी सहभाग नोंदवलेला आहे आणि या शिबिरामध्ये बरेचसे आरोग्यविषयक तज्ज्ञ आलेले आहेत, मणक्याचे विकाराच्या आजाराचे तज्ज्ञ आलेले आहेत आणि आपण त्यांच्यासोबत जाणून घेऊ की त्यांनी आज कुठल्या कुठल्या पेशंटची तपासणी केलेली आहे. नमस्ते मॅडम, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव डॉक्टर पल्लवी तायडे. मी SVSS Latur college of physiotherapy इथे असोसिएट प्रोफेसर आहे. माझी स्पेशालिटी न्यूरो फिजिओथेरपी आहे. तर आम्ही इथे आता एक दिवसीय काम घेतलेलं आहे, ज्याच्यामध्ये आम्ही समावेश मानदुखी, पाठदुखी, कंबरदुखी तसेच महिलांचे जे आजार आहेत, जे आपण पोस्ट प्रेग्नन्सीमध्ये जसं युटेराईन प्रोलॅप्स आहे किंवा डिलेवरीनंतर जे त्यांना त्रास होतो किंवा ताकद कमी झाल्यासारखं होतं आहे, तर त्याच्यामध्ये आपण घेतलेला आहे, त्याच्यासाठी कॅम्प घेतलेला आहे. परत ज्यांना गुडघ्यांचा त्रास आहे, वाताचा त्रास आहे, त्यासाठी एक फिजिओथेरपी एक शिबिर आपण राबवलेलं आहे. त्याच्यामध्ये विविध आपण आमचे जे फिजिओथेरपीचे उपकरणं आहेत, त्याला आपण इलेक्ट्रोथेरपी मोडॅलिटी म्हणतो. तर त्याच्यामध्ये आम्ही IFT म्हणजे इंट्राफॅरेन्शियल थेरपी, त्याच्यानंतर अल्ट्रासाऊंड, त्याच्यानंतर इलेक्ट्रिकल मसल स्टिम्युलेशन, ह्या सगळ्या उपकरणाचा वापर करून त्यांचा एक दिवसामध्ये जेवढे काही त्यांना पेन रिलीफ साठी आपण एक दिलेला आहे आणि परत व्यायामाचा आपण एक केलेला आहे. माझ्यासोबत माझे सहभागी डॉक्टर्स पण आहेत सगळे डॉक्टर.
आज इथं त्यांनी बऱ्याचशा आजाराविषयी आरोग्याची तपासणी केलेली आहे. त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी आलेले आहेत. त्यांच्याकडूनही आपण जाणून घेऊ की आज त्यांनी इथं किती पेशंटची तपासणी केलेली आहे आणि कुठल्या कुठल्या आजारावरची केलेली आहे. आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव डॉक्टर गायत्री बतकुलवार. मी SVSS Latur college of फिजिओथेरपीमध्ये assistant professor म्हणून आहे आणि इथे आज आम्ही कॅम्पसाठी आलो होतो. जसं आत्ता पल्लवी मॅमनी सांगितलं की कोणत्या कोणत्या आजारावरती फिजिओथेरपी काम करतं किंवा आम्ही कोणते कोणते व्यायाम देतो किंवा आमच्याकडे कोणते मोडॅलिटीज आहेत जे त्याच्यावरती काम करतात. आणि आता आम्ही जसं आलेलो आहेत, आम्ही चांगला प्रतिसाद भेटला इथे आणि जवळपास आम्ही वेगळ्या सगळ्याच प्रकारचे आम्ही पेशंट पाहिले, जसे न्यूरोचे पाहिले.
किती पेशंटची आपण तपासणी आत्ता इथं केलेली आहे या शिबिरामध्ये?
टोटल 90 झालेले आहेत सर आम्ही आल्यापासून.
माझं नाव डॉक्टर शारदा धडे. मी SVSS Latur college of physiotherapy येथे असोसिएट प्रोफेसर आहे. माझी स्पेशालिटी कम्युनिटी फिजिओथेरपी आहे आणि <clears throat> आम्ही आज इथे कॅम्प घेतो आहोत. त्यामध्ये स्पेशली जेरियाट्रिकसाठी आम्ही कॅम्प अरेंज केलेला आहे. जेरियाट्रिक म्हणजे जे ओल्ड एजवाले पेशंट आहेत आणि त्यामध्ये बरेच आम्हाला त्यांचे कंप्लेंट दिसत आहेत, जसं की गुडघेदुखी, कंबरदुखी, हातापायांना मुंग्या येणे. निदान आणि त्यासोबत ट्रीटमेंट पण आहे. आम्ही आमच्या मोडॅलिटीज जे उपचारासाठी लागणार आहेत ते साहित्य आम्ही सोबत आणलेलं आहे.
म्हणजे जो उपचार इथं होणार आहे तो प्राथमिक उपचार इथं करणार आहेत आणि याच्यासोबत जर जास्त आजार बळावलेला असेल तर ते त्यांच्या हॉस्पिटलमध्ये ते बोलवून त्याचा इलाज करणार.
नमस्कार, माझं नाव रामदास नारायणराव वडजे. मी General Secretary of SVSS Latur College of Physiotherapy. आज इथे आम्ही फिजिओथेरपी कॅम्प ठेवला. आमचा एकमेव असा उद्देश आहे की नेमकं फिजिओथेरपी म्हणजे काय बऱ्याच लोकांना माहीत नाही आहे. जसं की आपला आपण मुरुड भाग बघतोय, हा थोडासा रुरल भाग असल्यामुळे इथल्या लोकांना नेमकं फिजिओथेरपी आणि फिजिओथेरपीचं महत्त्व माहीत नसल्यामुळे आज आम्ही इथं कॅम्प ठेवलेलं आहे. तर जसं तुम्ही बघताय की इथे बरेच प्रकारचे पेशंट आम्हाला इथे आढळून आले, जसं की बऱ्याच लोकांना इथे सांधेदुखीचा आजार असेल किंवा मणक्यामध्ये गॅप असलेले आजार आहेत किंवा कोणाला जॉईंट पेन आहेत, नी पेन आहेत, असे बऱ्याच व्यक्तींवरती आम्ही उपचार केलेले आहेत आज इथे.
खरं म्हणजे प्रेक्षक हो, फिजिओथेरपी काय आहे हे ग्रामीण भागातल्या बऱ्याचपैकी लोकांना माहिती नाही आहे. तरी आपण फिजिओथेरपी म्हणजे काय आज त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. फिजिओथेरपी म्हणजे काय आहे नेमकं, त्याच्यामध्ये आपण काय काय इलाज केला जातो?
फिजिओथेरपी म्हणजे बघा, फिजिओथेरपीमध्ये त्याचा पूर्ण अर्थ दिलेला आहे. फिजिओ म्हणजे फिजिओथेरपी म्हणजे एक भौतिक उपचार तज्ज्ञ. जसं आता तुम्ही बघताय की म्हणजे बरेच पेशंट असे आहेत की बऱ्याच काळापासून त्यांचं 1-1.5 वर्षापासून कोणाचं मानेत दुखते किंवा कोणाची पाठ दुखते, कोणाची कंबर दुखते, नेमकं त्यांना माहीतच नाही की याच्यावरती निदान काय आहे. जसं तुम्ही आता बघताय की आता आपला ज्या भाग आहे हा ग्रामीण भाग, ग्रामीण भागामधल्या लोकांना ट्रान्सपोर्टची किंवा परत अशा बऱ्याच व्यत्यय येत आहेत, याच्यामुळे त्यांना माहीत नाही की नेमकं फिजिओथेरपी म्हणजे काय. त्यासाठी आम्ही ते आज आलेलो आहे. फिजिओथेरपीमध्ये तुम्हाला मणक्याचे आजार असतील किंवा एखाद्याला पॅरालिसिस झालेला आहे, एखाद्याला सांधेदुखीचा असेल किंवा कोणाला वात असेल किंवा कोणत्याही स्नायूंचे आजार असतील, ते याच्यामध्ये आम्ही ते निदान करू शकतो.
95 वर्षाचे वयोवृद्ध इथं आलेले आहेत आणि ते इथं गुडघ्याचा विलाज घेण्यासाठी आलेले आहेत. मॅडमनी इथं त्यांना विलाज केलेला आहे. तर त्यांना आज काय वाटतं या संदर्भामध्ये आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊ. बाबा, तुमचं नाव काय आहे?
माणिक महादेव गोडके.
बरं, तुम्हाला काय आजार होता?
ही गुडघ्याचा.
आज गुडघ्यासाठी तुम्ही इथं आलेला आहात, मग इथं विलाज झाला का तुमचा?
ही कमी झालंय.
म्हणजे आत्ता तुम्हाला कमी वाटायला लागलंय. तुम्हाला येताना कसा होता त्रास?
त्रास होता.
आज येताना या 95 वर्षाच्या आजोबांना खूप त्रास जाणवत होता आणि आता इथं त्यांनी फिजिओथेरपी मॅडमनं इथं त्यांना दिलेली आहे. तर त्यांनी स्वतः सांगायला लागलेत की माझा आजार हा माझा त्रास कमी झालेला आहे. आणि मग आपण इथं काय त्यांना विलाज केला?
यांना आम्ही आता अल्ट्रासाऊंड दिलेला आहे, अल्ट्रासाऊंड थेरपी. सो त्याच्यामुळे यांना एकच पॉईंटला त्रास होता आणि एक ओस्टिओआर्थरायटिस म्हणजे गुडघ्याचा वाताचा आजार आहे, ज्याच्यामध्ये त्यांना पाय जवळ घेता न येणे हा त्रास होत होत होता. तर आपण अल्ट्रासाऊंड देऊन तो पॉईंटला आपण एक थेरपी दिलेली आहे, जेणेकरून त्याचं कमी झालेलं आहे दुखणं एका
त्यांना फरक पडला.
त्यांना आता लगेच 10 मिनिटामध्ये फरक पडलेला आहे.
म्हणजे फक्त 10 मिनिटामध्ये त्यांना फरक पडलेला आहे. इतका त्या थेरपीचं हे आहे. तरी आपण प्रत्यक्षात पाहू शकता, येता वेळेला त्यांना मांडी घालता येत नाही. इथं आलेले आहेत. आपल्याही ज्ञानामध्ये त्यांच्याकडून आज मला वाटतं भरग्याचे आजार याला एकमेव पर्याय ऑपरेशनच आहे का फिजिओथेरपीमध्ये आणखीन काही विलाज दुसरा करता येतो?
नक्कीच आहेत. आपल्याला फिजिओथेरपीमध्ये मणक्यांचे जे आपण तुम्ही म्हटलं आहे की सर्जरी आपण प्रिव्हेंट करू शकतो. म्हणजे जो आता की डॉक्टर आपल्याला सांगतात आहे की याच्यावरती लास्ट ऑप्शन म्हणून आपण नेहमी सर्जरी ठेवतो, त्याचा पहिला ऑप्शन आहे की फिजिओथेरपी. तर फिजिओथेरपी केल्याने जे तुमचे मणक्याचे आजार 80% आपले कमी होतात. म्हणजे ज्यांना एक सर्वायकल स्पॉन्डिलोसिस म्हणतो आपण किंवा लंबर स्पॉन्डिलोसिस म्हणतो, तर त्याच्यामध्ये काय होतं की मणक्यामध्ये जे झीज येणं किंवा गॅप येणं, जे आपल्याला सोप्या भाषेमध्ये जे सर्वांना माहिती आहेत, तर त्याच्यामध्ये नक्कीच तुम्ही सर्जरी हा लास्ट ऑप्शन असतो. त्याचा पहिला ॲप्रोच म्हणजे फिजिओथेरपी. आणि मेडिसिन पण तुम्ही फिजिओथेरपीने जे आपण औषध गोळ्या घेतो आहे, आता जे वयोवृद्ध माणसं आहेत त्यांना एवढ्या हाय पॉवरच्या मेडिसिन्स असतात, बरोबर. आता खूपच जास्त सिव्हिअर दुखणं आहे तर तुम्हाला गोळी घ्यावंच लागेल, पण गोळ्यांचा जो डोज आहे तो फिजिओथेरपीने तुम्ही कमी करू शकता. परत तुम्ही जे सर्जरी आहे, जे तुम्हाला एका वर्षानं करायची आहे, ते त्याचा काळ आपण नेहमी काय करू शकतो, वाढवू शकतो, म्हणजे ढकलू शकतो.
प्रेक्षक हो, आज खूप मोठी महत्त्वाची माहिती इथं दिलेली आहे की आपण पाहतो की बऱ्याच अंशी पेशंट हे आजारपणामध्ये पेन कमी करण्यासाठी, म्हणजे त्यांचं दुखणं कमी करण्यासाठी औषधाचा उपचार करतात. परंतु आत्ता मॅडमनी सांगितलं की फक्त औषध घेणं हाच उपचार नाही, त्याच्यासोबत फिजिओथेरपी घेतली म्हणजे तुम्हाला औषध कमी घ्यावे लागतील आणि त्याचा शरीरावर दुष्परिणाम जो होणार आहे तो कमी होईल. तर मग फक्त फिजिओथेरपी जर कंटिन्यूमध्ये ठेवली तर त्याचा विलाज होईल का?
हो, फिजिओथेरपीने तुम्हाला 80% म्हणजे जे मी सांगते तुम्हाला 100%मधून 80% तुम्हाला कमी होणार आहे आणि 20% जे आहे ते तुम्हाला रेग्युलर एक्सरसाइजेसने तुमचा आजार जो आहे हा तुम्ही नक्की बरा करू शकता. आणि मणक्यासाठी स्पेसिफिकली मणक्याचे जे आजार आहेत, तुमच्या पाठदुखी, मानदुखी, यासाठी फिजिओथेरपी एकमेव उपाय आहे. आणि ज्याही पेशंटला लकवा गेलेला आहे, पॅरालिसिस गेलेला आहे, त्या पेशंट बरेच आमच्या OPDमध्ये, SVSS Latur college of OPDमध्ये आम्ही कातपूर रोडला ट्रीटमेंट डेली आमच्या पेशंटला देतो आहे. आता या 2 वर्षाआधी आम्ही फ्री ऑफ कॉस्ट ट्रीटमेंट दिलेली आहे आणि आम्हाला बरेच चांगले पेशंटचे रिझल्ट भेटलेले आहेत. बरेच विविध उपकरणं, ॲडव्हान्स मोडॅलिटीज आम्ही आमच्या लातूर कॉलेजला OPDला ठेवतो आहे. सो ह्या ग्रामीण भागात आमचं एकच होतं की फिजिओथेरपीचं महत्त्व, त्याचा इलाज आणि त्याचं जागरूकता ही जी आहे ती सगळ्या पेशंटमध्ये असायला पाहिजे.
तुम्हाला एक 2 मिनिट थांबवतो. जीवन हे धाकधुकीचं झालेलं आहे, मोबाईलचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे, त्यामुळं मणक्याचे आजारी जास्त वाढलेले आहेत आणि पॅरालिसिसचंही प्रमाण वाढलेलं आहे आणि ते खूप मोठी महागडी औषध उपचार यंत्रणा आहे पॅरालिसिस वगैरे मणक्याचे आजार झालेले. पण आपण इथं एक स्पष्ट उल्लेख केला की आम्ही मोफतमध्ये त्याचा उपचार करत आहोत. तरी प्रेक्षकांसाठी हे महत्त्वाचं आहे की एवढ्या महागड्या आजाराचं आणि उपचार महागडे असताना सुद्धा ते फ्रीमध्ये उपचार करतात.
2 वर्ष आधी करत होतो, आता आम्ही चार्जेस केलेले आहेत.
तर चार्जेस केलेले आहेत, किती चार्जेस केलेले आहेत?
एकदम मिनिमम चार्जेस आहेत आमच्या OPDला, 50 रुपये पर डे आम्ही चार्जेस देतो. जे ट्रीटमेंट तुम्हाला आता एखादा फिजिओथेरपिस्ट जे आपण एक 100 किंवा 150 रुपये तुम्हाला लागतात, त्याचा आम्ही एक फक्त जे मेंटेनन्ससाठी इक्विपमेंटच्या जो लागतो ते चार्जेस आम्ही.
तुमचं कॉलेज कुठं आहे तिथं?
आमचं college SVSS Latur college of physiotherapy, Katpur road, Vishwaraj सोसायटीच्या समोर आहे आणि एक बसवेश्वर चौकाच्या आतमध्ये अलीकडे येतं.
तिथं कुठला कुठला विलाज केला जातो?
तिथे सगळ्याच आपला मानदुखी, पाठदुखी, त्याच्यानंतर न्यूरोफिजिओथेरपी, जसं की माझे सहकारी आहेत, डिफरंट डिफरंट ब्रांचेस आहेत, मॅडमचं कम्युनिटी आहे, माझं न्यूरोफिजिओथेरपी आहे, तर आमचे सगळे आम्ही असोसिएट प्रोफेसर, आमचं कॉलेज आहे, त्याच्यामुळे सगळ्या स्पेशालिटीचे डॉक्टर्स आहेत इकडे. आणि परत तुम्हाला प्रत्येक इलाजावर, जसं स्नायूदुखी आहे किंवा स्नायूंचे आजार आहे, परत लकव्यांचा जो पॅरालिसिस आजार आहे, त्याच्यानंतर जे आपलं डिलिव्हरीच्या नंतर जे प्रेग्नन्सीनंतर किंवा प्रेग्नन्सीच्या आधी लागणारे जे व्यायाम आहेत त्याच्या सगळ्या पद्धतीने आपण करतो आहे. आणि डिफरंट ॲडव्हान्स मोडॅलिटी वाटलंच तर मी तुम्हाला नंतर व्हिडिओ पण शेअर करते की त्या पद्धतीने आपण काम करतो.
आज इथं काही महिला आलेल्या आहेत, त्या महिलांच्या आजाराबाबतीमध्ये आपण काय सांगू शकाल?
हां, महिलांचा आजार, मला महिलांना एक उद्देशून सांगायचं आहे की महिला काय करतात की नेहमी त्यांना स्वतःची काळजी न नसता आपलं घराची काळजी घेणं, यामुळे काय होतं आहे की त्यांच्यामध्ये जे आजार आहे त्याला नेहमी महिला एक, मी पण एक महिला आहे, त्याच्यामुळे आपलं पहिली जी प्रायोरिटी असते ती एक आपली फॅमिली असते. त्याच्यामुळं नेहमी आपण त्याचा विचार करत आल्यामुळे आपल्याला जे दुखणं आहे त्याला दुर्लक्ष करतो त्याच्या. आणि आता कसं आहे, जसं की व्हिटॅमिन डी झालं, व्हिटॅमिन B12 झालं, याची डेफिशियन्सी खूप वाढलेली आहे. कारण तेवढं उन्हामध्ये जाणं म्हणा किंवा बाकीचे जे आहारामध्ये जे कंटेंट आहे किंवा पोषक आहार आपण घेत नाही. मी आता जे महिला बघितलेल्या आहेत की ज्यांना प्रेग्नन्सीनंतरचे जे आजार आहेत हे मोस्ट ऑफ the आपल्याला व्हिटॅमिन डी कमी झाल्यामुळे होतात. आणि ज्या महिला ज्या आहेत की चाळीशीनंतर पण आपला जो मिनोपॉज येतो त्याच्यानंतर पण आपलं व्हिटॅमिन डी कमी व्हायला लागतं, कॅल्शियम इंटेक जो आहे तो कमी व्हायला लागतो. तर त्या महिलांमध्ये आपल्याला स्नायुदुखी, हाडदुखी ह्या आजार आपल्याला जास्त होतो. तर त्या महिलांना एक आवश्यक मला सूचना आहे की तुम्ही व्हिटॅमिन B12 आणि व्हिटॅमिन डी हे दोन्ही तुम्ही चेक करत राहायचं, त्याचं इंटेक जे आहे ते घेत राहायचं, सप्लिमेंट घेत राहायचं. परत व्यायाम हा खूप जास्त आवश्यक आहे, व्यायाम ही काळाची गरज आहे आणि आपलं वजन पण मेंटेन ठेवणं तेवढंच आवश्यक आहे. सो स्वतःकडे दुर्लक्ष न करता स्वतःची काळजी घेणं आणि आपल्या परिवाराची आपोआप काळजी मग एका महिलांपासून होते.
आज इथं बऱ्याचपैकी प्रेक्षकांसाठी मॅडमनं माहिती दिलेली आहे. बरेच त्यांचे तज्ज्ञ इथं आज आले होते आणि आत्तापर्यंत त्यांनी 90पेक्षा जास्त पेशंटची तपासणी केलेली आहे, त्यांचं निदान केलेलं आहे आणि त्या आजारावर त्यांनी फिजिओथेरपी नेमकं काय आहे याची माहिती दिलेली आहे. तरी मी तहसील न्यूजसाठी बाळासाहेब जाधव, मुरुड.